नमस्कार, श्री समर्थ रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवतोय तोंडल्याची भाजी. तोंडल्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी पावशेर तोंडली स्वच्छ धुवून घेतलेली आहे. इथे आपल्याला तोंडल्याची भाजी करण्यासाठी सुरुवातीला तोंडली कापून घ्यायची आहे. तोंडल्याचं पाठीमागचं व सुरुवातीचं देठ आपल्याला कापून घ्यायचं आहे. इथे मी उभ्या पद्धतीचे तोंडले कापून घेतलेली आहे. तुम्हाला तोंडल्याचा जो शेप आवडतो त्या शेपमध्ये तुम्ही तोंडले कापू शकता. जसे की तुम्ही चार भागामध्ये पण हे तोंडले कापू शकता. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे मी अशाच पद्धतीने पूर्ण तोंडली कापून घेणार आहे. इथे माझे तोंडले कापून झाल्यानंतर तोंडली मी पाण्यामध्ये घालून घेतलेली आहेत, कारण तोंडले पाण्यामध्ये टाकल्यानंतर तोंडल्याचा जो चिकटपणा असतो तो निघून जातो. आता आपल्याला पाहायचं आहे भाजीसाठी आपल्याला काय काय साहित्य घ्यायचं आहे. एक टोमॅटो, एक दहा बारा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं आणि एक भाजलेल्या खोबऱ्याचा तुकडा, कोथिंबीर आणि कांदा हे सर्व घेतलेलं आहे. आता इथे आपल्याला लसूण, आलं व खोबरं हे एकत्र वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे एक टोमॅटो घेतलेला तो मिक्सरमधनं छान असा बारीकसर वाटून घ्यायचा आहे. आता इथे आपल्याला कढईमध्ये साधारण चार चमचे तेल ओतून घ्यायचं आहे. इथं आपलं तेल हलकंसं गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये कापून घेतलेली तोंडली घालून घ्यायची आहे. तोंडली घातल्यानंतर आपल्याला यामध्ये अर्धा चमचा हळद व एक चमचा मीठ घालून हे छान असं तेलावरती फ्राय करून घ्यायचं आहे. तोंडली तेलावरती फ्राय केल्यामुळे ते भाजीमध्ये पटकन शिजली जातात आणि तोंडली पण चिकट होत नाहीत. इथे आपल्याला तोंडली फ्राय करण्यासाठी साधारण दहा मिनिटे लागतात. इथे आपली तोंडली हलकीशी फ्राय झाल्यानंतर आपल्याला यामध्ये काही पावडर मसाले घालून घ्यायचे आहेत. सुरुवातीला इथे मी एक चमचा घरकुल मसाला घालून घेतलेला आहे. घरकुल मसाला घातल्यानंतर इथे आपल्याला अर्धा चमचा धना पावडर घालून घ्यायची आहे. धना पावडर टाकल्यानंतर इथे आपल्याला एक चमचा कांदा लसूण मसाला टाकून घ्यायचा आहे. कांदा लसूण मसाला टाकल्यानंतर इथे आपल्याला अर्धा चमचा लाल तिखट घालून घ्यायचं आहे. इथे तुम्ही तिखटाचं प्रमाण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तिखट घातल्यानंतर आपल्याला यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर आपल्याला हे मसाले छान असे तोंडल्याला लागेपर्यंत परतून घ्यायचे आहेत. इथं आपले मसाले तेलावरती छान अशी परतली गेलेली आहेत. आता आपण ते काढून घेणार आहोत. आता आपल्याला त्याच कढईमध्ये साधारण एक चमचा तेल घालून घ्यायचं आहे. इथं आपलं सुरुवातीचं पण तेल शिल्लक राहिलेलं आहे. तेल कडकडीत गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये एक चमचा मोहरी व अर्धा चमचा जिरं घालून फोडणी आपली छान अशी तडतडून घ्यायची आहे. इथं आपली जिरी मोहरी तडतडून झालेली आहे. आता आपल्याला यामध्ये एक लहान कांदा चिरलेला घालून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला अगदी सोनेरी रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला इथे जास्त काळपट करून घ्यायचा नाही.
इथे आपला कांदा परतला गेलेला आहे. आता आपल्याला यामध्ये खोबरं, आलं, लसूण याची पेस्ट घालून ते देखील आपल्याला तेल सुटेपर्यंत छान अशी परतून घ्यायची आहे. इथं आपलं खोबरं पण छान परतलं गेलेलं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये एक टोमॅटो मिक्सरला वाटून घेतलेला आहे. तो टोमॅटो भाजलेला किंवा उकडलेला नाही, इथे आपण कच्चा टोमॅटो वापरलेला आहे. तो देखील आपल्याला तेलावरती छान असा परतून घ्यायचा आहे. इथे आपला टोमॅटो हलकासा परतला गेलेला आहे. आता आपल्याला यामध्ये काही पावडर मसाले घालून घ्यायचे आहेत. इथे मी कांदा लसूण मसाला, हळद आणि घरगुती काळं तिखट टाकून घेतलेलं आहे. इथे तुम्ही लाल तिखट पण वापरू शकता. आणि यामध्ये एक चमचा धना पावडर पण घालून घेतलेली आहे. धना पावडर घातल्यानंतर आपल्याला हे छान अशी ग्रेव्ही तेलावरती परतून घ्यायची आहे. आता आपल्याला इथे फ्रेश अशी हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर तेलामध्ये टाकल्यामुळे याचा वास जो आहे ते पूर्ण भाजीमध्ये उतरतो. इथे तुम्ही पाहू शकता आपले मसाले छान असे तेलामध्ये शिजले गेलेले आहेत. आता आपल्याला यामध्ये फ्राय करून घेतलेली तोंडली घालून घ्यायची आहेत. तोंडली घातल्यानंतर परत आपल्याला हे साधारण एखादा मिनटं छान असं तेलावरती परतून घ्यायचं आहे, जेणेकरून जे मसाले आपण घातलेले आहेत तोंडल्याला लागली पाहिजे. इथं आपली तोंडली व मसाले परतल्यानंतर आपल्याला यामध्ये गरम करून घेतलेलं पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे इथे घालून घेऊ शकता. तुम्हाला भाजी जास्ती पातळ बनवायची असेल तर तुम्ही यामध्ये आणखीन पाणी ॲड करू शकता. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या भाजीचा रंग, टेक्स्चर खूप छान असं आलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर आपल्याला ही भाजी छान अशी मिक्स करून घ्यायची आहे आणि ही भाजी आपल्याला शिजण्यासाठी दहा मिनिटे लागतात. आपल्याला ही भाजी मंद गॅसवर शिजवून घ्यायची आहे. वरतून इथे मी भाजून घेतलेलं शेंगदाण्याचं कूट घालून घेतलेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या भाजीतलं पूर्ण पाणी आटलेलं आहे. आता आपण इथे पाहणार आहोत आपली भाजी शिजली का नाही ते. इथे मी एक तोंडलं घेतलेलं आहे, ते तोंडलं मी हाताने तोडून घेतलेलं आहे. इथं आपली भाजी छान अशी मऊसूत शिजून झालेली आहे. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि ही भाजी तुम्ही चपाती भाकरीबरोबर पण खाऊ शकता. इथे आपली मस्त अशी गरमागरम तोंडल्याची भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.